हरिओम महालक्ष्मी नमः. जय माता दी. मित्रांनो, आपल्या स्वतःच्या स्मार्ट मराठी ज्ञानगंगा या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गुरुवारच्या व्रत, पूजा आणि उद्यापनाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही व्रत करत असाल किंवा नसेल तरीही महालक्ष्मीची पूजा करता येते. मनापासून केलेला मंत्रजप आणि प्रार्थना व्रत नसतानाही देवीची कृपा देतात. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत गुरुवारच्या व्रताची संपूर्ण विधी, व्रत न करणाऱ्यांसाठी महालक्ष्मी पूजेचे उपाय, गुरुवारच्या उद्यापनाची संपूर्ण पद्धत, उद्यापनातील लहान पण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि स्मार्ट मराठी ज्ञानगंगा चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे नवीन व्हिडिओ वेळेवर मिळेल. गुरुवारच्या व्रताची संपूर्ण पूजाविधी. जे भक्त प्रथमच गुरुवारचे व्रत करत आहेत त्यांच्यासाठी ही विधी खूप उपयुक्त आहे. 1. ब्रह्ममुहूर्तात उठणे. सूर्योदयापूर्वी स्नान करणे शुभ आहे. वेळ नसल्यास स्वच्छ पाण्याने अंघोळ करा. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करणे. दरवाजा पाण्याने धुवा. त्यावर ओम किंवा स्वस्तिकाचे चिन्ह करा. रांगोळी असेल तर अधिक शुभ. महालक्ष्मीचे चरण काढणे. मुख्य दाराच्या दोन्ही बाजूंना महालक्ष्मीचे पदचिन्ह काढा. पूजेची जागा तयार करणे. लाल किंवा पिवळा स्वच्छ कपडा अंथरा. कलश स्थापना. कलशामध्ये पाणी, सुपारी, हळद, अक्षत, नाणी भरून वर पंचपल्लव ठेवा आणि नारळ ठेवून त्यावर स्वस्तिक काढा. नारळाला लाल चुनरी बांधा. महालक्ष्मी, श्री विष्णू आणि श्री गणेश पूजन. गुरुवारच्या व्रतात कलशाला लक्ष्मीचे रूप मानतात. पद्मपुराणानुसार ही पूजा धनसंचयासाठी अत्यंत शुभ आहे. 2. व्रत न करणाऱ्यांसाठी सोपे उपाय. जर तुम्ही व्रत करत नसाल तरीही लाल किंवा पिवळ्या फुलांनी पूजा करा. श्रीसूक्त, विष्णू सहस्रनाम, कनकधारा स्तोत्र जप करा. श्रीयंत्र असल्यास त्याची पूजा करा. घर स्वच्छ ठेवा. तुपाचा दिवा लावा. ह्यानेही महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. पूजेची संपूर्ण प्रक्रिया. पूजा करताना धूप, दीप, फुले, अक्षत, कुमकुम, लाल फुलांचा भोग अर्पण करा. मंत्रजप सर्वात महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणताही मंत्र जपू शकता. ओम श्रीं महालक्ष्म्यै नमः, विष्णू सहस्रनाम, श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्र. पूजेचे मुख्य तत्व म्हणजे पदार्थ नव्हे, भाव. पूजा झाल्यावर आरती करा आणि क्षमा मागा.
गा. गुरुवार उद्यापनाची संपूर्ण विधी. उद्यापनाच्या दिवशी 1. 8 सुहागिन किंवा 8 कन्यांना आमंत्रित करा. जर शक्य नसेल तर एक सुहागिन किंवा एक कन्याही चालेल. 2. त्यांच्या चरणांचे पूजन करा, त्यांचे पाय धुवा. 3. आसनावर बसवून हळद कुंकू लावा, फुले आणि अक्षतर्पण करा. 4. त्यांना प्रसाद द्या, खीर, हलवा, पुरी भाजी, गोड पदार्थ. 5. सुहाग सामग्री द्या, बांगड्या, कुमकुम, हळद, चुनरी, नारळ, नाणी. 6. आशीर्वाद घ्या. ह्याने उद्यापन पूर्ण होते. घ. उद्यापनानंतरचे नियम. व्रताच्या दिवशी मीठ न घेणे शुभ. कलशातील पाणी झाडांना, तुळशीला किंवा गमल्यात टाका. नारळ घरात ठेवावा, लगेच विसर्जन करू नये. पुढील गुरुवारी विसर्जन योग्य. च. ज्यांच्या परिसरात कन्या किंवा सुहागिन नसतील त्यांच्यासाठी घरातीलच कन्या किंवा सुहागिनला बसवू शकता किंवा जवळच्या देवी मंदिरात जाऊन भोजन देऊ शकता. हे उद्यापन पूर्ण मानले जाते. गुरुवार व्रताचा सर्वात मोठा गाभा म्हणजे श्रद्धा, भाव, मंत्रजप. जेवढा जास्त जप तेवढे अधिक पुण्य आणि महालक्ष्मीची कृपा. गुरुवार व्रताच्या शुभकामना. जय माता दी.